कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर हे गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेनेत प्रवेश करतील अशी चर्चा होत आहे. मात्र आता चर्चांना कुठेतरी आता पूर्णविराम मिळणार आहे. आज ते ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेची भेट घेताय, तुम्ही पक्षप्रवेश करताय, निश्चित झाले?
7 वाजता पक्षप्रवेशाची बातमी तुम्हाला मी दिली, जे काय सविस्तर आहे. आणि मी पहिलं सांगितलं की जाताना लपून नाही गेलो, येताना लपून नाही गेलो. मी आज तुमच्याशी बोलतो तर शिंदे साहेबांना भेटायला चाललो आणि मी सगळ्या कार्यकर्त्यांशी बोललोय आणि त्या माध्यमातून तुमच्या लोकांशी बी बोलतोय की आज कार्यकर्त्यांशी सगळ्यांशी बोलून मी आज हा निर्णय घेणार आहे. जो काय घ्यायचा तो 7 वाजता तुम्हाला त्याची सविस्तर बोलेल. मी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्ते असतील, नेते असतील, मतदार असतील, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. कारण शेवटी मलाही त्यांनी 10 वर्ष पक्षात काम करताना ताकदीने उभे राहिले, प्रेम केलं. घर असतं, भांड्याला भांडं वाजतं, पण त्याचं मला काही दुःख नाही. पण मी आज शिंदे साहेबांना भेटणार आहे.
म्हणजे मूळ घरी परत जाणार.
जे काय 7 वाजता कुठल्या घरात जाणार आहे ते तुम्हाला 7 वाजता सविस्तर बोलतो.
तुम्ही काय मागणी केली, मी तुमच्याकडे प्रवेश करेल तर तुम्ही मला अशा पद्धतीची मदत करा किंवा इथून पुढे काय जबाबदारी देणार, असं काय ठरलंय?
काँग्रेस पक्षात मी काय मागितलं नव्हतं, काँग्रेस पक्षाने मला दिलं. मग जो काय माझं मी काम करत असेल तर माझा विचार करते, नाही तर एक कार्यकर्ता म्हणून कायम रस्त्यावर आहेच की.
म्हणजे ज्या पक्षाने तुम्हाला विधानसभा दिली, लोकसभा दिली, एकदा पोटनिवडणुकीमध्ये तुम्ही आमदार झालात, आणि त्या पक्षाची तुम्ही साथ सोडताय, एकंदरीतच तुमच्या मनामध्ये काय होतं पराभव नंतर?
7 वाजता मी बोलन, कारण शेवटी एका घरात राहिलोय, बरोबर बसलोय, उठलोय, प्रेम दिलंय. भांड्याला भांडं वाजतं ते काय घर आहे, घराला काय घर असलं तेवढं असतं. पण मी कोणावर नाही नाराज नाही.
म्हणजे वाजलं होतं काहीतरी.
आणि सगळी आपली मंडळी मला वरून पार दिल्लीपासून तर पार गल्लीपर्यंत काँग्रेस पक्षाचे सर्व मतदार असेल, कार्यकर्त्याचे विचार असेल, सगळ्यांनी मदत केली. ते सगळ्यांचे, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो.
खरं तर पुणेकरांचा आवाज म्हणून धंगेकरांची ओळख आहे. धंगेकर नेहमी अन्यायाविरुद्ध बंड करतात, मात्र हेच धंगेकर आता सत्ताधारी पक्षात सामील होत आहेत. एकंदरीतच कुठेतरी त्यांच्या या बंडाला कुठेतरी आता हे मिळेल.
ज्याच्या रक्तात समाजाचा आवाज आहे तो बंद होऊ शकत नाही, कारण शेवटी सत्ता असून अजिबात नाही, 0% दबाव नाही.
पण एक दबाव येतो सत्तेमध्ये असल्यावरती.
ज्या दिवशी मला असं वाटेल की माझ्यावर दबाव येतो तेव्हा त्यांच्याशी बी मी चर्चा करेन.
मग काय म्हणजे एकूणच प्रेशर होणारच आहे त्या ठिकाणी.
नाही नाही, लढणाऱ्या कार्यकर्त्याला प्रेशर नसतं. आणि मी जरी तुम्ही माझे आंदोलन बघितलं असेल तर मी कोणाला घेऊन नाही केलं, एकटा रस्त्यावरून लढलोय, एकटा रस्त्यावर येऊन लढलोय. त्यामुळे माझ्या मागं काय आहे हे मी कधी बघत नाही. मी कसं आहे हा मला कळतं.
पण आता एकंदरीतच तुम्ही पक्षप्रवेश करणार आहातच, मात्र 7 वाजता समजेलच.
7 वाजता तुम्हाला कळेल.
पण जे काही पुण्यातले सत्ताधारी पक्षातले आमदार असतील, नेते असतील, त्यांच्याशी देखील तुम्हाला जुळवून घ्यावं लागणार आहे.
7 वाजता हे सविस्तर बोलतो ना.
7 वाजता बर, एकंदरीतच पुण्यातल्या शिवसेनेला कुठेतरी मध्यवर्ती भागामध्ये एक नेतृत्व मिळत नव्हतं, ते तुमच्या रूपाने मिळणार आहे थोडक्यात.
नाही, आपण काम करताना म्हणजे तुम्हाला मी सांगतो, मी काय मोठा नेता नाही, एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे, पण महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक माझ्याकडे आला तर तो हसूनच गेला, रडत आला आणि हसून गेला. माझ्या राजकारणाच्या कामाला कधी भिंतीच नव्हत्या आणि नसणारच आहे. चौकट नाही कुठलाही माणूस, उद्या तो बिहारचा माणूस आला तर त्याला मदत करणं आपलं कर्तव्य आहे. आणि जातपात न मानणारा कार्यकर्ता आहे. आज माझ्याबरोबर हजारो मुस्लिम कार्यकर्ते आहेत आणि आज बी आणि उद्या बी आणि परवा बी. एक कुटुंबिक नातं परिवार झाला आणि त्या परिवारामध्ये काम करताना मानवतावाद हा ठासून भरलेला आहे आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हा बी ठासून भरला, त्यामुळे त्यात काय बदल होणार.
एकंदरीतच आज शेवटी 7 वाजता जो काही निर्णय असेल तो तुम्ही स्पष्ट करालच. एक शेवटचा प्रश्न, अनेक चर्चा आहेत की मधल्या काळामध्ये, विधानसभेच्या काळामध्ये तुमच्यावरती वक्फ बोर्डाच्या जागेसंदर्भात आरोप झाले, त्यामुळे आता कुठेतरी तुम्हाला ती जी केस आहे ती नील करायची आणि त्यामुळे हे ज्यांच्या खात्याशी संबंधित आहे असे नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्फतच ते सगळं सुटू शकतं आणि त्यामुळेच कुठेतरी शिवसेनेत जाण्याचा तुम्ही निर्णय घेतलाय.
बघा, याच्यामध्ये मी आयुष्यात चुकीचं काम कधी केलं नाही आणि चुकीचं काम करणार बी नाही. जी जागा वक्फ बोर्ड कोर्टाने लिलाव करून ती 4 मालकानंतर 5वा मालक मी, आणि त्याच्यामध्ये मग महानगरपालिकेचे आयुक्त असो, बाकीचे असो, आणि मला ज्या पद्धतीनं त्यांनी ट्रीट केलं ती पद्धत माणुसकीला नव्हती. आणि नंतर मला सांगण्यात आलं की तुमच्या पत्नीवर गुन्हा दाखल होणार आहे, तरी मी गप बसलो, मी काय घाबरणार नाही. आजही चुकीचं असेल तर माझ्यावर गुन्हा त्यांनी दाखल करा, मला त्यामध्ये दुमत नाही. पण वाईट कोणाला वाटलं? मुस्लिम समाजाला वाईट नाही वाटलं, वाटलं हिंदू लोकांना वाईट वाटलं. आणि ते हिंदू कुठे तर भाजपचे हिंदू, त्यांना वाईट वाटलं. आणि माझा स्टॉपर देणं, अधिकाऱ्यांवर चुकीच्या पद्धतीनं हुकुमशाही करून माझ्यावर प्रेशर आणणं, या सगळ्या गोष्टी आणणं, पण मी त्याला काय भीक घालत नाही. शेवटी मी माझी चूक आहे तर मला सोडू बी नाही कोणी, आणि मी बी म्हणणार नाही की मला तुम्ही वाचवा, का वाचवायची गरज नाही, मी चुकलोच नाही. आणि जर चुकीचं असतं तर आत्तापर्यंत ते काय गप बसले नसते. पण मी मधल्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाचा विषय असेल, तुमचं घाण भत्त्याचा विषय आणि नगर विकास खात्याचे काम असेल, त्यावेळेस शिंदे साहेबांचं माझं बोलणं होतं आणि पहिलं बी होत होतं. पण आता त्यांनी माझ्याशी चर्चा करतात, मी बोलतो, आणि त्यांनी आज 7 वाजता त्यांनी मला माझी भेट आहे आणि ती भेट झाल्यानंतर आमचा निर्णय जो काय व्हायचा तो तुम्हाला समजेल. पण मी काँग्रेस पक्षावर कोणावर नाराज नाही आणि सगळ्यांनी मला मदत केली. प्रत्येक कार्यकर्ता असेल, नेते असेल, ताकदीने माझ्या मागे उभे राहिले. म्हणजे मी त्यांचे ऋण माझ्या मनात कायम राहतील, कारण शेवटी 10-12 वर्ष त्या पक्षामध्ये काम केलं आहे, कार्यकर्त्यांमध्ये काम केलं आहे, आणि तो आपण माणूस आहे, शेवटी तो बदल होणार नाही आपला.
शेवटी त्यानंतर देखील ते आता विरोधात जातील, तुमच्या विरोधात ते देखील आवाज उठवतील, तुम्हाला गद्दाराचा ठपका लागेल ही भीती नाहीये? कारण तुम्ही देखील अनेकांना तसा उल्लेख केलाय, शिव जे फुटले होते.
लोकशाहीमध्ये गद्दार म्हणणं काय म्हणणं हे लोकशाहीला आपल्याला संविधानाने अधिकार देते. लोकशाहीमध्ये आता मी वक्फ बोर्डची जागा नाही घेतली तरी माझ्यावर ठपका आहेच की, बोलतातच की, बोर्ड लागले, बॅनर लागले, माझ्या मागं कोण कोण उभे राहिले, कोण कोण नाही उभे राहिले, हाही विषय तो प्रश्न आहेच. पण त्यावेळी मला भ्रष्टाचार केला, जागा घेतली, होतच की. सगळी राजकारणात कोण फुलं टाकत नाही, ते सहन करायची ताकद तर ठेवली पाहिजे आणि आता तर जास्ती ठेवली पाहिजे.
नक्कीच आता एकंदरीतच रवींद्र धंगेकर हे आता शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि 7 नंतर संध्याकाळी 7 नंतर जी काही भूमिका आहे ती स्पष्ट करतील असं त्यांनी सांगितलं. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.